नमस्कार, मी राजश्री सुदाम बडगुजर. आपण बघतोय की आजूबाजूला किती छान दृश्य येते. रस्त्याच्या दोघी बाजूला सगळ्या देशांचे फ्लॅग दिसत आहेत. अगदी आपण विदेशात आहोत असं वाटतंय, नाही का? मग ओळखा बघू आपण कुठं आलोय ते. नाही ना सांगतायत? आपण आलेलो आहोत आमच्या पुण्यात. हो, पुण्यातच आहोत आपण. भारताला जी ट्वेंटीने दोन हजार तेवीस साली एक सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे आणि ते म्हणजे जी ट्वेंटी परिषदेचं यजमानपद जे आहे ते भारताला एक वर्षाकरता बहाल करण्यात आलेलं आहे आणि आपल्या सर्व भारतीयांकरता ही खूप अभिमानाची बाब आहे, नाही का? खरं तर जी ट्वेंटी परिषदेच्या पूर्ण देशात दोनशे बैठका होणार आहेत. त्यातल्या चौदा बैठका ह्या आपल्या महाराष्ट्र राज्यात होणार असून आठ बैठका मुंबईत, चार बैठका पुण्यात, एक औरंगाबाद आणि एक नागपूर अशा होणार आहेत. सोळा आणि सतरा जानेवारीला पुण्यात दुसरी बैठक होणार आहे आणि ही आपल्या पुणेकरांसाठी खूप अशी अभिमानाची बाब आहे. आणि आपण बघू शकताय की मग पुणे हे ह्या कार्यक्रमासाठी जी ट्वेंटीच्या कार्यक्रमासाठी सज्ज झालंय. पुण्यात जी ट्वेंटी म्हणजे ग्रुप ऑफ ट्वेंटीज. खरं तर चौतीस देशांचे वेगवेगळे प्रतिनिधी म्हणजे डेलिगेट्स पुण्यात येणार आहेत आणि मग अतिथी देवो भव म्हणत ह्या पाहुण्यांचं आपण थाटामाटाने स्वागत करणार आहोत. त्यांच्या स्वागतासाठी ढोल ताशा असणार आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे फेटे बांधले जाणार आहेत, त्यांचं औक्षण केलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांकडनं मिळालेली आहे. आणि मग त्यांच्या निवासाची सोय आणि त्या आता जे पुण्यात आलेले आहेत आपले पाहुणे आहेत म्हणून पुण्याचं जे ऐति पुण्याचा जो इतिहास आहे म्हणजे आपले इथले ऐतिहासिक स्थळं तेही त्यांना दाखवण्यात येणार आहेत. सांगायचं झालं तर shaniwar Wada जे इतिहासाच्या ज्वाज जाज्वल्य असा साक्षीदार आहे, वारसदार आहे, अशा शनिवार वाड्यालाही ते भेटी देणार आहेत. आणि शनिवार वाड्यात जी साऊंड आणि लाईट शो होता तो कोरोनामुळे बंद केलेला होता, तोही आता सुरू करण्यात आलेला आहे आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते भेटी देणार आहेत. त्यासाठी आपण बघू शकताय की पुणे सज्ज झाले, पुणे सजलंय, पुणे नटलंय आणि पुण्याने आपली कात टाकली आपण असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग आपणही रेडी होऊया, पाहुण्यांचं स्वागत करूया.
फ्लॅग तिथे लावलेला आहे. त्यानंतर माननीय मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा आपल्याकडे एक वर्षाकरता अध्यक्षपद सोपवलं गेलं त्यावेळेस मानची माननीय मोदीजी यांनी त्यांच्या संकल्पनेतून हे साकार झालेलं आहे. जी ट्वेंटी असं त्यातला जो झिरो आहे त्या झिरोला छान अशा कमळाच्या सात पाकळ्या दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पृथ्वीचा गोल दाखवलेला आहे. त्याच्या खाली वसुधैव कुटुंबकम असं लिहिलेलं आहे, म्हणजे one earth one family one future, म्हणजे आपण सारे एक आहोत. त्यातनं एकात्मतेचा सुंदर असा संदेश देण्यात आलेला आहे.